नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही छान पद्धतीने चालू असेल अशी मी अपेक्षा करते. कारण मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासूनच सांगत आहे की अभ्यास चांगला करा आणि अभ्यासासोबतच ग्राउंडही करा. कारण जितकं तुम्ही अभ्यासाला महत्त्व द्याल तितकं ग्राउंडलाही महत्त्व दिलं पाहिजे. कारण भरती कधीही येऊ शकते. आता मला खूप जणांनी कमेंट केले आहेत की मॅडम वनरक्षक भरती कधी येणार किंवा नक्की येणार आहे का यावर्षी? तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला याबद्दल मी नक्कीच क्लिअर करून देते. वन विभागात सध्या कामाचा खूप लोड आहे आणि रिक्त जागा भरपूर आहे, दोन अडीच हजार रिक्त जागा आहेत. आता एक माहितीचा अधिकार टाकला होता तर त्यात समजून गेलं की सोळाशे सतराशे जागा रिक्त आहेत सध्या वन विभागात आणि अजूनही चार महिन्यात काही जागा रिक्त होतील. तर अशी एकत्रित मिळून दोन अडीच हजारांची भरती ही शंभर टक्के येणार आहे. कारण जे नागपूर विभाग, जे पुणे विभाग आहे, पुणे संचालक मंडळामधून आपली भरती निघते फॉरेस्ट, तर त्यांनीच क्लिअर केलं शुक्ला साहेबांनी की वनरक्षक भरती ही खूप मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. त्यामुळे सध्या सगळीकडे वनरक्षक भरतीचं वारं सुटलेलं आहे. तुम्ही तयारीत राहा मित्रांनो. मला इतकंच सांगायचं आहे की अभ्यास छान करा, अभ्यासाबरोबर ग्राउंडही छान करा आणि ग्राउंड करता करता तुम्ही तुमच्या तब्येतीला सांभाळलं पाहिजे. कारण एकदा जर तब्येत जर तुमची ढासळली किंवा तब्येतीवर जर काही परिणाम झाला तर तुमचा वेळही वाया जातो. वेळ गेल्यानंतर तुमचं ग्राउंड कमी होतं. ग्राउंड कमी झाल्यानंतर समजा आठ दिवस तुम्ही ग्राउंड जरी नाही केलं तर नवव्या दहाव्या दिवशी तुमचा ग्राउंडवर इफेक्ट पडतो, तुम्हाला परत पहिल्यापासून करावं लागतं. असा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर अभ्यास करताना व्यवस्थित करा, दिवसभर तुम्ही चांगलं शेड्यूल बनवा, दोन तास आड मग दुपारी रेस्ट घ्या, सहा सात तास अभ्यास केला तरी तुम्ही वनरक्षक होऊ शकता. तर मी वनरक्षक अशीच झाले, तसं तुम्ही होऊ शकता असं मला वाटतं. तर मला इतकंच सांगायचं होतं, ह्या छोटासाच व्हिडिओ बनवत आहे की वनरक्षक म्हणून वनरक्षक म्हणून तुम्हाला जर काम करायचं असेल, तुम्हाला जर चांगला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही अभ्यास छान करा आणि ग्राउंड करा. भरती ही येणारच आहे शंभर टक्के. आणि एक वय वाढून मिळेल का असं चालू आहे S C S T O B C व कॅटेगरीला, तर तो एक अजून निर्णय झाला नाही आहे. तो निर्णय ज्यावेळी होईल त्यावेळेस मी कळेल. पण ज्यांचं वय बत्तीसच्या आतमध्ये आहे तर त्यांनी नक्कीच छानपणे तयारी करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि राहता राहिला प्रश्न की ग्राउंड करू की अभ्यास करू, तर मी तुम्हाला आधीपासून सांगते दोन्ही सोबतच करा. तर इतकंच सांगायचं होतं मला की भरती ही शंभर टक्के येणार आहे. समजा भरती उद्या पण भरती यायला तयार आहे, त्यांना काय फक्त एक क्लिक करायचं आणि तुमची भरती तुमच्यासमोर मांडायची. भरती आल्यानंतर पूर्ण प्रोसेस ही दोन ते तीन महिन्यात कंप्लीट होते. आमच्या ह्या दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रोसेसला इतका वेळ याच्यासाठी लागला की पेसा विभाग होता, त्यांची को कोर्टामध्ये केस सुरू होती म्हणून आम्हाला वेळ मिळाला आणि जेणेकरून आम्ही ग्राउंडची तयारी करू शकलो. एका दृष्टीनं चांगलं झालं होतं आमच्या दृष्टीने की ग्राउंड करायला वेळ मिळाला, त्यामुळे त्यामुळे वेळ मिळाला आणि आम्ही ग्राउंड चांगल्या पद्धतीने केला आणि माझं सिलेक्शन झालं. तर तुम्हाला हा ग्राउंड करण्यासाठी वेळ मिळेलच असं नाही आहे. म्हणजे तुमचा पेपर होईल, पेपर झाल्यानंतर तीन दिवसात मेरिट लिस्ट लागते, मेरिट लिस्ट आल्यानंतर अगदी पंधरा दिवसात तुमचा ग्राउंडची डेट दिली जाते आणि ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी समजते किती मार्क्स आले, काय झाले. मार्क्स आल्यानंतर दोन ते तीन दिवसात तुमचा फायनल कट ऑफ जाहीर केला जातो.
फायनल कट ऑफ लागल्यानंतर आठ दिवसात तुम्हाला सिलेक्शन लिस्ट येते, म्हणजे जे तुमचा ऑर्डर दिला जातो जॉईन होण्यासाठी. जॉईन झाल्यानंतर एक दोन दिवसात तुम्ही मेडिकल करून सालवंशी वगैरे काढून जॉईन केला करावं लागते. जॉईन झाल्यानंतर तुमची ड्युटी सुरू होते आणि तुमचा पेमेंटही सुरू होते त्याच दिवशी, ज्या दिवशी तुमची जॉईनिंग तुम्हाला ऑर्डर लेटर मिळेल. तर इतकंच सांगायचं होतं. Thank you, धन्यवाद.